राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचा मी खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज महाशिवरात्र आणि या महाशिवरात्रीच्या आमच्या राम आदित्य मराठी ब्लॉग परिवारातर्फे आमच्या सगळ्या बंधू भगिनींना, आमच्या सगळ्या मित्रपरिवाराला आम्ही खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो मित्रांनो. तर मित्रांनो, आज उपवास, उपवासाचा दिवस, घरोघरी फराळाचा पदार्थ, कोण काय बनित आहे, कोण काय बनित आहे, खजूर, शेपू तांदळाचं वडं, शेपू तांदळाच्या पापड्या, अनेक पदार्थ मित्रांनो घरोघरी बनवलं जातं ती ज्याचे त्याच्या आवडीचं वेफर. तर आज शिवरात्रीसाठी तीर्थक्षेत्र भरपूर गर्दी राहणार, भरपूर तीर्थाला लोक तीर्थक्षेत्र जातील आंघोळीसाठी. तर आम्ही पण भरपूर गेलो, पण आज काय आम्ही कुठं जाणार नाही मित्रांनो. आज आम्ही आपल्याच परिवारामध्ये आपल्याच घरी. तर चला आज आम्ही फराळासाठी आहे ना आमचा प्लॅन चालला आहे. म्हणजे हे पहा आता इकडं शेपू तांदूळ दाखव. तर शेपू तांदूळ आणले हे पहा मित्रांनो, हे पहा शेपू तांदूळ आम्ही भिजत घातलं ती. मग शेपू तांदळाची खिचडी आणि शेंगदाण्याचा झिरका एकदम मस्त होता मित्रांनो. हे आम्ही कायमच बनवतोय. किंवा मग या शेपू तांदळाच्या खिचडीबरोबर आहे ना जर कधी दही असलं ना, एकदम ताक दही एकदम भारी लागत आहे. तर चला आज आम्ही शेपू तांदूळ हे भिजत घातलं ती आणि आपण आता मस्तपैकी बटाटे तिकडे चुली भिजा आपला शिजत घातलं ती आणि याचं वडे बनवणार आपण दोन तीन वडे बनवणार आहेत आणि झिरका आणि भगर मस्तपैकी हा आपला आजचा बेत असणार आहे. आता खजूरही राहते मित्रांनो आमच्या दुकानात, पण ती खजूर काय आपल्याला गो गोड नाही आवडत, मग त्याच्यामुळे मग आम्ही नाही घेतले मित्रांनो. चला सर्वसाधारणचा आमचा उपवास. तर आमचे मित्र म्हणतील का आज हा व्हिडिओ नाही बनवला, तर मित्रांनो आता फराळाचा पदार्थच लेट बनवतो त्याच्यामुळे मग थोडा व्हिडिओ उशिरा, पण असा कधीच होणार नाही का आमच्या मित्राला आम्ही शुभेच्छा देणार नाही. तर चला पुन्हा एकदा सगळ्यांनी खूप खूप शुभेच्छा. तर चला पाहूया आज आम्ही काय बनवणार आहेत फराळासाठी त्या. तर मित्रांनो हे पहा नुकताच आमचा चिया पाणी झाला आणि आता बटाटं शिजत घातलं ते पहा बटाटं आणि ही खिचडी तर आपली शेपू तांदूळ भिजलं तीच मित्रांनो मस्तपैकी. मग आता आपल्याला खिचडी करायची आणि मस्त आता झिरका कसा बनवणार आहे आम्ही, कसा बनवतोय आम्ही झिरका उपवासासाठी तेही बनवणार आहे ते झिरका. आणि मस्तपैकी आता आपलं बटाटं शिजतात, खिचडी झिरका आणि वडं करण्याचा प्रयत्न करणार आहे शेपू तांदळाचा आपण पाहू आता मित्रांनो. चला पाहत राहा व्हिडिओ. तर मित्रांनो आता आपली चालेल फराळाला करायची तयारी मस्तपैकी. तर मग आता शेंगा घेतात त्या पा सोलायला. आता या शेंगा काय आपल्या घरीच पिकत ती, आता नाही पिकल्या तर शेवटी शेंगदाणे विकत घ्यावंच लागतात मित्रांनो न आपल्या खिचडीसाठी. तर शेंगदाणे खिचडीसाठी लागतील आपल्याला आणि जिरक्यासाठी लागणार आहे ती. तर चला आता चालाय शेंगा सोलायचं काम. तर तोपर्यंत आता आपण या शेंगा सोलून घेऊ, मग आता बाकीची तयारी आपली करणारच आहेत आपण मित्रांनो.
तर दोस्तांनो आता आपली खिचडी शेपू तांदळांपासून तयार झाली. मग खिचडीचा व्हिडिओ मग काही जास्त बनवताना नाही दाखवला मित्रांनो, कारण कसं आहे माहिती आहे का, मागच्या वेळेला एक व्हिडिओ आपण खिचडीचा बनवला होता, मग त्याच्यामुळं आता खिचडीचा काही जास्त बनवताना नाही दाखवला, कारण ही काय आगळी वेगळी रेसिपी नाही मित्रांनो, सगळीच बनवतात आणि एकदम सोपी आहे, त्याच्यामुळं मी जास्त नाही दाखवला. तर आता आहे ना आपल्याला मित्रांनो इकडं हे पहा बाकीचं शेपू तांदूळ आपण ठेवले तसंच, हे पहा इकडं हे जे शेपू तांदूळ ठेवलेत ना आपण भिजले एकदम रातभर भिजत घातलं होतं. मग याच्यापासून आहे ना आपल्याला वडं बनवायचे, शेपू तांदळाचं वडं, आणि हे शेंगदाणे ती म्हणजे झिरक्यासाठी, आणि आपण हे पाटे वाटून घेणार आहेत आणि या याच्यामध्ये थोडा मिश्रण टाकणार आहे. त्याच्यामध्ये एक बटाटा ठेवला आहे आपण त्याच्यामध्ये मिक्स करायला, बाकीचा बटाटा मग याच्यात टाकलंच आपण. तर आता आपल्याला हे वडं बनवायचे आहेत शेपू तांदळाचं वडं उपवासासाठी, तर बनवून पाहणारच आपण, अजून काय कधी बनेल नाही मित्रांनो, पण चला बनवून पाहणारच आपण आज. आणि हे आता पाटीवर वाटायचे आपल्याला. तर चला आता कसा बनवतो ना आपण या उपवासाचा पदार्थ, तर याच्यासाठी ना मित्रांनो कोथिंबीर जिरा या सगळा घेतला तरी चालतंय, फक्त उपवासाला चालत नाही त्या मित्रांनो, त्याच्यामुळं ते काय आपण आज घेणार नाही. आपण काय घेणार आहेत फक्त ह्या शेपू तांदूळ, शेंगदाण्याचा कूट आणि एक बटाटा आणि मिरची घेणार आहेत, लाल मिरची घेणार किंवा हिरवी मिरची घेणार. आणि सहज घरी काय करायचं म्हणलं ना मग जिरा ह्या त्या सगळा चालत आहे मित्रांनो, पण आज काय आपण या घेणार नाही, आज आपल्याला उपवासासाठी बनवायची ती. तर चला आता ह्या शेंगदाणा आपण पाठीवर वाटून घेणार आहेत यात. तर आता आहे ना दोस्तांनो ह्या पाठीवर आपण शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेणार आहेत. तुम्ही मिक्सरवर जरी केला ना तरी चालेल मित्रांनो, आपल्याकडे मिक्सर नाही, आपण पाठीवर वाटतोय. जिरक्यासाठी याच्यातच करून घेणार आहेत आपण. जिरक्यासाठी आपण थोडा पातळ करून घेणार आहे ती, म्हणजे पाणी टाकून, आणि ज्या वड्यांमध्ये आपल्याला कूट टाकायचे ना तो कोरडा करून घेणार आहेत आपण. तर चला दोन्ही कूट बारीकच बनवणार आहेत आपण एकदम, फक्त जिरक्यासाठी पातळ पाणी टाकून करणार आहेत. आणि मी दाखवणार आहे आपल्याला जिरक्यासाठी कोणता कूट घेतला आपण आणि त्या वड्यांसाठी कोणता कूट वापरला. तर चला आता चालाय पाठीवर वाटायचं काम तोपर्यंत आता इथं. तर एवढं आपण जिरक्यासाठी ठेवलं ती, त्याचा पातळ पाणी टाकून आपण वाटणार आहे ते. आणि हे कोरडं कोरडं आता हे फक्त आपण त्या वड्यांसाठी वाटितोय. आज उपवासासाठी हा आमच्याकडं पदार्थ असणार आहे मित्रांनो, हा पहिल्यांदाच वडं करतोय आपण. तर पहा मित्रांनो आता आहे ना ह्या वड्यांमध्ये मिक्स करा आपल्याला शेपू तांदळामध्ये कालू आहे ना, ह्या बारीक बारीक कूट आपण कोरडा करून ठेवलाय साईडला. आणि आता ह्या जिरक्यासाठी मसाला म्हणजे याच्यात काहीच नाही टाकणार आपण, फक्त पाणी टाकून आपल्याला याचा पातळ करायचा. तर जिरक्यासाठी कसा करतोय ना आपण तर त्या पातळ मित्रांनो. आता जिरका मित्रांनो असा बनवता येतोय का त्याला फोडणी देऊन लसूण कांद्या सगळा करून जमताय मित्रांनो. पण आज उपवासासाठी आपल्याला निव्वळ फक्त शेंगदाणा मिरची आणि मीठच वापरायचे, कुठली लसणाची कुठली फोडणी नाही देता येणार आपल्याला मित्रांनो. चला आता या जिरक्यासाठी आपण वाटायचं काम झालं आहे. जिरक्यासाठी किती पातळ वाटला ना आपण, किती बारीक वाटला ह्या मी आपल्याला दाखवणारच आहे मित्रांनो आता या व्हिडिओमध्ये.
आता हे पहा, जिरक्यासाठी एकदम असा पाताळ आपण एकदम शेंगदाण्याचा असा गाळ करून घेतला पाठीवर. आता त्या तयार आहे, तो काढून घेऊ आपण. आता हे पहा, आता जिरक्यांसाठी वल्ला एकदम पाताळ करून घ्यायला लागत आहे. आणि ह्या आपण त्या वड्यांसाठी बुकटी एकदम बारीक केली. तर चला आता ह्या काढून घेऊ आणि आता आपल्याला करायचे वडं मित्रांनो. तर चला आता ह्या काढून घेऊ आणि मग आता वडं करायला सुरुवात करणार आहेत आपण. आता पाहू कसं होतं ते, पहिल्यांदा करतोय आपण. आता आहे ना दोस्तांनो, आपल्याला वडं करायचे आहेत, म्हणजे हे शेपू तांदूळ आपलं पूर्ण भिजेल आहेत हे पहा. मग बटाटा घेतला एक पहा. आता हे चांगला असा बटाटा त्याच्यामध्ये असा म्हणजे रंगून घ्यायचा, म्हणजे चांगला बारीक करून घ्यायचा आहे पहा. ते चालाय बारीक करायचं काम. आता ह्या मित्रांनो आमच्या गावरान पद्धतीनं आम्हाला जसा बनवता येईल ना तसा बनवतोय आम्ही. पाहू आपण खायला आहेत पण बनेल नव्हतं ना. आणि हे वडे आहेत ना मित्रांनो, तुम्ही दह्याबरोबर ताकाबरोबर सुद्धा खाऊ शकता, एकदम म्हणजे असं चवी चवीला मस्त लागत होते मित्रांनो. आता याचं असं वडं करू, गोल गोल उंड करायचं असं पहा मित्रांनो, एकदम असं गोल उंड करायचं तयार. आणि मग त्याचा असा चपटा आकाराचा असा जसा आपण करतो ना पहा असा चपट्या आकाराचा, आणि मग ते असं बनवून ठेवूया ताटीमध्ये. आता एक झाला आपला तयार तो पहा. अशीच कृती करायची, प्रत्येक वडा असंच तयार करून घ्यायचं आणि मग ते आपण तेलात तळून घेणार आहेत. तर एक पाच सहा वडं तयार होतील. आता पोरा सोरा काय खाते नाही मित्रांनो अजून. असा आपला वडं तयार तयार करायचं काम चालू आहे. मग एवढं तयार करून घेऊ आपण आणि मग मस्त चुलीवर कढई ठेवू, तेल टाकू आणि मस्त तेलात तळून घेऊ आपण. आता वड्यांसाठी कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलं आहे, तर चांगला असा त्याला उकळी येऊन द्यायची तेलाला मस्त असा, आणि मग त्या तेलामध्ये आपण हे वडं सोडणार आहे ती. तर दोस्तांनो आता आहे ना आपला तेल चांगला तापला आहे. आता याच्यात हे वडं सोडायला सुरुवात करू आपण. हे पहा मस्तपैकी आपण हे पहा हे वडं आहेत ना आपण केलं हे एक एक दोन दोन असं आपण आता सोडून घेऊ. आणि तेलाला चांगली उकळी नाही आली मित्रांनो, तर मग वडं आहेत ना खाली चिटकत ती. तर आता मस्त आपलं वडं तळायचं काम चालू आहे. आपण जास्त नाही मित्रांनो, आपला पाच सहा केलं ते आपल्या एक दोन माणसाच्या वाटेचं, पोरं खाते नाही मित्रांनो. या एकदम हाट्याला सारखं वडं हे आपण पहिल्यांदाच करतो मित्रांनो. हे पहा चांगलं भुजत आलं असं मस्त उलटं पालटं करून घ्यायचं, एकदम असं आपलं कुरकुरीत असं हे वडं तयार होतं ती. आता ना मित्रांनो हे झालं तर आपलं तयार ना. आता हे या ताटीमध्ये आपण वाटीमध्ये काढून घेऊ इकडं. तर मस्त हाट्याला सारखं वडं आपलं तयार आज बनवतोय आपण मस्त मित्रांनो उपवासासाठी. आता बाकीचं सोडायचं काम चालू आहे. तर प्रत्येक मित्रांनो अशीच कृती आहे, असंच तळून घ्यायचं. आणि हे वडं तुम्ही झिरक्याबरोबर खाऊ शकता, तोंडी लावू शकतात आणि दह्याबरोबर ताकाबरोबर एकदम मस्त. तर दोस्तांनो मस्तपैकी आपलं कुरकुरीत असं हाट्याला सारखं वडं तयार झालं ती. आता हे शेंगदाणे जे वाटतं ना बारीक पाताळ, तर आपण त्याचा झिरका करणार आहे ती इकडं चुलीवर. आणि त्या झिरका आहे ना आपल्याला खिचडीबरोबर खायला लागेल मित्रांनो मस्त. म्हणजे जी आपली खिचडी राहते ना ती जरा कोरडी राहते मित्रांनो, मग गिळायला मग गिळत नाही पटक्यान, मग त्याच्यामुळं आपण मस्त झिरका बनवणार आहेत या खिचडीबरोबर. तर मित्रांनो आता या पहा झिरका बनवायचं काम चालू आहे. शेंगदाणा वाटून गेलेत ना आपण, आपणही बनत असेल मित्रांनो, पण तुम्ही कशा पद्धतीनं बनतात, आम्ही कशा पद्धतीनं, आता आपली पद्धत कमेंटद्वारे आम्हाला कळवा मित्रांनो. तर एकदमच छान लागत आहे या बकरीबरोबर जरी खाला ना तरी झिरका मस्तच लागत आहे. तर चला आता इकडं चुल पेटेलच आहे आपली, कढई ठेवून घेऊ चुलीवर आणि एकदम साधा सोपा आहे मित्रांनो या झिरका. आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि याच्यात फक्त आपण लाल मिरचीच टाकले, हिरी नाही आपल्याकडे, तुम्ही हिरी वापरू शकतात. आणि याचा जर कधी तुम्ही फोडणी घेतली ना लसूण ह्या त्या तर एकदम भारी होता मित्रांनो, पण त्या भाताबरोबर खायला आपला हे आपल्याला उपवासासाठी खिचडीबरोबर खाय करायचे. चला काय सोपं आहे या. ते शेंगदाणा आपण वाटून घेतलं, त्याचा पाताळ पाणी याच्यात टाकायचा आणि मीठ टाकायचा, मिरची, बस एकदम मस्त होणार. आपण काय याच्यात हळद नाही वापरणार मित्रांनो, एकदम आपला दह्यासारखा. तर अशा प्रकारचा आमचा हा आजचा स्वयंपाक चालला मित्रांनो. मग तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा हा आपला शिवरात्रीसाठी साधा सोपा चाललेला फराळ, वड तयार आहेत आपलं, जिरका तयार होत आहे, खिचडी शिजून तयार आहे मित्रांनो. आणि आता आपल्याला करायचे फराळ मस्तपैकी. तर एकदम साधा सोपा आपला हा आज फराळाचा स्वयंपाक. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद. आणि शिवरात्रीच्या आमच्या सगळ्या भावा बहिणींनी लहान थोरांनी पुन्हा एकदा मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो मित्रांनो.